समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Devidas Gawali, Praleshar bio product private limited Goa अर्थात प्लॅन्टो कृषी तंत्र या कंपनीचा प्रतिनिधी. आता आपण आलेलो आहे घाटनांद्रा या गावामध्ये श्री रघुनाथ पाटील मोरे यांच्या शेतामध्ये. त्यांनी प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून मिरचीचा खूप सुंदर असा प्लॉट तयार केलेला आहे. मिरची पिकामध्ये भरघोस उत्पादन कसं घेतलं ते त्यांच्याच मुलाखतीद्वारे आपण ऐकूया.
रघुनाथ पांडुरंग मोरे, घाटनांद्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दहा वर्षापासून आम्ही प्लॅन्टो कृषी हे प्रॉडक्ट वापरतो. मागच्या वर्षी मक्याला प्लॅन्टोचं आम्ही हे सगळं प्रॉडक्ट वापरलं तर मला सव्वा दोन एकरमध्ये शंभर क्विंटल मक्का झाला.
आता या प्लॉटमध्ये मिरचीची लागवड तुम्ही केव्हा केलेली व खताचा डोसेसमध्ये काय काय घेतले?
सतरा एप्रिलला दोन एकरचा प्लॉट हा मिरचीची लागवड झालेली आहे आणि बेसल डोसमध्ये प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो एकरी, प्लॅन्टो मीन दहा किलो आणि प्लॅन्टो होम दहा किलो प्रति एकरमध्ये घेतला आहे.
आता या प्लॉटवरती आपण ज्या फवारण्या घेतलेल्या आहे त्या फवारण्या कोणकोणत्या घेतलेल्या आहेत ते आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
फवारणीमध्ये आम्ही बुरशीनाशकमध्ये आणि कीटकनाशकमध्ये प्लॅन्टो झाईम आणि पिस्टीम, ऑर्नेट, प्लॅन्टो चिली आणि प्लॅन्टो मायक्रो हे सगळं प्लॅन्टोचं प्रॉडक्ट आम्ही ह्या दोन एकरला वापरलं आहे. लागवडीपासून ह्या मिरचीला आतापर्यंत अडीच महिने झाले.
काका, आतापर्यंत फवारणीमधून या पिकाला आपण प्लॅन्टोचे प्रोडक्ट वापरलेले आहे, परंतु आता ड्रिंचिंगसाठी ठिबकमधून काय प्रोडक्ट तुम्ही सोडलेले आहे हे पण आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
ड्रीपमधून प्लॅन्टो रायझा, प्लॅन्टो ह्युम दहा दिवसाला पलटून पलटून प्लॅन्टो ड्रीप व पिस्टीम व पिस्टीम व आर्नेट, प्लॅन्टो जी ए व पिस्टीम, प्लॅन्टो हार्टी आणि पिस्टीम ड्रीपमधून सोडलं आहे.
आपल्या या मिरची प्लॉटला आता अडीच महिने पूर्ण झालेले आहे, परंतु या अडीच महिन्यामध्ये आता आपण किती तोडे काढलेले हे आमच्या शेतकरी बंधूंना सांगा आणि त्यातून उत्पादन किती आलेले आहे हे आमच्या शेतकरी बंधूंना सांगा.
दोन एकरच्या प्लॉटमध्ये पहिला तोडा बारा क्विंटलचा आला आणि दुसरा तोडा बावीस क्विंटलचा आला. तिसरा तोडा कालपासून चालू केला तर चोवीस क्विंटल काल मोजून दिला आणि दीड एकरमध्ये आणि अर्धा एकर बाकी आहे. तिसऱ्या तोड्यामध्ये पस्तीस ते चाळीस क्विंटल तोडे निघाची अपेक्षा आहे. आतापर्यंत प्लॅन्टोचं प्रोडक्ट वापरलं आहे. दुसऱ्या कंपनीपेक्षा ह्या कंपनीचं रिझल्ट बी चांगलं आहे आणि खर्चही कमी आहे, तर आपल्याला खूप याच्यापासून फार उत्पन्न भेटलं. इतर शेतकरी मित्रांना माझा सल्ला आहे की प्लॅन्टोचाच प्रॉडक्ट वापरा.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
कोणत्याही हंगामासाठी, कोणत्याही पिकासाठी,
भरघोस उत्पादनासह निर्यातक्षम मालासाठी समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.